नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे शनिवार, दिनांक 30 नोव्हेंबर 2024, संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि आम्ही आता जाणार आहोत आमच्या घराच्या बाजूला असलेल्या मारुती मंदिरात. तर चला जाऊया बजरंगबलीचं दर्शन घ्यायला. आम्ही चाललो उलवेमधील सेक्टर 25मधील, सेक्टर 25 एमधील मारुती मंदिरात. चला जाऊया मारुती मंदिरात. आणि अशा रीतीने आम्ही पोचलो आहोत सेक्टर 25 येथील मारुती मंदिराच्या शेजारी. अतिशय दिमाखदार असं उभं हे सुंदर असं मंदिर. मित्रांनो, उलवे येथील मंदिरांची रचना ही सारखेच प्रमाणात आहे. इथे एक मजली अशा मंदिरांच्या इमारती आहेत. तळमजल्यावरती हॉल म्हणजेच कार्यक्रमासाठी एक सुंदर असे हॉल बनवले आले आहेत आणि पहिल्या मजल्यावर सुंदर अशी मंदिरं बनवली आहेत. हे सेक्टर 25 एमधलं मारुतीरायाचं मंदिर. प्रशस्त असा मंदिराच्या सभामंडप आहे, आपण पाहू शकता. मुलं अगदी आनंदाने बागडू शकतात असं हे मंदिराचं सभागृह. आता मंदिराच्या गर्भगृहातील ही गणरायाची मूर्ती आपण पाहू शकता. पांढऱ्या संगमरवरात बनवलेली ही सुंदर अशी मूर्ती गणरायाची, विलोभनीय अशी ही मूर्ती. आणि त्याचप्रमाणे अगदी सुंदर काचापासून, रंगबेरंगी काचापासून मंदिराच्या छताला घुमट आहे, त्याला बनवलेलं आहे सुंदर असं घुमट. गणपतीच्या मागे असलेली संगमरवरामध्ये बनवलेली ही सुंदर अशी कमान. या कमानीच्या मध्ये गणराय विराजमान झालेले आहेत. कमळाच्या फुलावरती बसलेले हे गणराज, लोभसवानी अशी ही गणरायांची मूर्ती. मित्रांनो, यापूर्वीही मी या मंदिराचं स्वरूप रूप दाखवलं होतं, पण आज आम्ही शनिवार आहे म्हणून येथे आलो होतो. तर परत या मंदिराची सफर घडवण्यासाठी मी तुम्हाला आणलं आहे. अतिशय लोभसवान मंदिराच्या समोरील म्हणजे दरवाजा आहे, त्या दरवाजावरील लाकडामध्ये केलेले हे कोरीव काम असं अष्टविनायकांची जी 8 रूपं आहेत गणरायाची, ती 8 रूपांचं दर्शन येते लाकडाच्या दरवाजामध्ये दिसून येते आहे आपल्याला. मित्रांनो, हा परिसर जेवढा प्रचंड अवाढव्य आहे, जेवढा कलाकुसरीने नटवलेला आहे, त्याप्रमाणे या मंदिराची रचनाही अतिशय सुबक, सुंदर आणि नाविन्यरित्या नाविन्यपूर्ण मांडणी करून केलेली ही मंदिराची रचना आहे. मारुतीरायांच्या मागे श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमंताची पांढऱ्या संगमरवर दगडामध्ये कोरलेली मूर्ती आणि तेवढ्यातच आरती सुरू झालेली आहे.
जय देव जय देव. रत्नाखचित पळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, पुरे चरणी गागुजा. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ तुंड वक्रतुंड श्रीनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे सुरवर वंदना. जय देव जय. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गजमुखो साई सुरवर को महिमा गाय. जय देव जय देव जय. दाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रंगा. जय देव जय देव. जय देव जय देव. धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रंगा. जय देव जय देव.
वारे भीमा उत्तरी.
जय देव जय देव. रखुमाई वल्लभ राईशा वल्लभ भावे जीवलागा जय देव.
विषे कंठे बाळा त्रिनेनी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया चरण वाहे. जय देव.
अन्याय माझे कोट्यानुकोटी.
मोरया. मोरया.
ओम राजाधिराजाय विश्वासाय नमो वै समस्कामाय कामोऽयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय
भगवान की जय। गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज की जय। शंकर भगवान की अंबे मात की देवी मात की तुलजा भवानी मात की नंदाई माता की पंढरीनाथ भगवान की सद्गुरुदेव तुकाराम भगवान की आज के आनंद की आज के सभी भक्तों की जय.
जय। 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 जय. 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 जय.
आज के आनंद की जय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव शंभो का हर भक्तों का भंडार भर, हर हर महादेव.
अशा रीतीने अगदी आरतीच्या वेळी आम्ही पोचलो होतो दर्शनासाठी. खरंच आम्ही भाग्यवान होतो की गणरायाची, मारुतीरायाची आरती संपन्न होत होती तेव्हा आम्ही तिथे पोचलो. त्यामुळे या आरतीचा आम्हाला लाभ घेता आला. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचा गोड असा शेवट, आमच्या दिवसाचा गोड असा शेवट मारुतीरायाच्या दर्शनाने झाला. आमचे बच्ची कंपनीही अतिशय आनंदून गेले होते या मंदिरात येऊन. अशा रीतीने असं झालं आहे मारुतीरायाचं दर्शन आणि हा मंदिराच्या सभोवतालचा नजारा. मित्रांनो, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट. धन्यवाद. थांबा.